माझ्या बाळाचं वजनच वाढत नाही, बाळ हा गुटगुटीत गुबगुबीत दिसत नाही, आईला दूध हे व्यवस्थित येतं, बाळ हे दूध व्यवस्थित पितो, पण तरी सुद्धा बाळाचं वजन हे कमी आहे. असे एक ना अनेक खूप सारे कमेंट्स, खूप सारे मेसेजेस मला डेली मिळत असतात. जनरली आपल्याला असं वाटतं की आईला जर व्यवस्थित दूध येत असेल, बाळ व्यवस्थित दूध पित असेल तर बाळाचं वजन हे वाढलंच पाहिजे, कारण आईचं दूध असेल किंवा फॉर्म्युला मिल्क हे वजन वाढीसाठी एकमेव औषध आहे किंवा एकमेव पर्याय आहे. पण असं अजिबात नाही. आईचं दूध तर महत्त्वाचं आहेच किंवा फॉर्म्युला मिल्क बाळाने वेळेवरती पुरेशा प्रमाणामध्ये घेणं हे महत्त्वाचं आहेच, पण त्याचबरोबर खूप साऱ्या अशा गोष्टी असतात की ज्या कळत न कळत जर पालकांच्या हातून घडत असतील तर बाळ हा कितीही चांगलं दूध पिऊ द्या किंवा बाळाला कितीही गुणवत्तापूर्ण दूध मिळू द्या तरीही बाळाचं वजन हे वाढत नाही. एक एक्झाम्पल देऊन इथे सांगायचं झालं तर 9 महिने बाळ हा आईच्या पोटामध्ये असतो, एका शांत ठिकाणी, कंजेस्टेड प्लेसमध्ये किंवा उबदार ठिकाणी असतो. जेव्हा बाळाचा जन्म होतो तर त्यावेळी बाळ हा या मोकळ्या वातावरणामध्ये येतो, जिथे त्याला त्याच्या आसपास खूप साऱ्या गोष्टी दिसत असतात, वेगवेगळे आवाज येत असतात, वेगवेगळ्या हालचाली होत असतात, आपण बाळासोबत वेगवेगळ्या गोष्टी करत असतो आणि या सगळ्या गोष्टी बाळासाठी भीतीदायक असतो. बाळ हा या सगळ्यामुळे घाबरत असतो. जर बाळ हा घाबरलेला असेल किंवा बाळाच्या मनामध्ये भीती बसलेली असेल तर त्यावेळी बाळाच्या शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये स्ट्रेस हार्मोन रिलीज होतात आणि याच स्ट्रेस हार्मोनमुळे बाळाने कितीही छान दूध पिलं असलं तरी ते दूध बाळाच्या अंगी लागत नाही किंवा बाळाला बाळसं येत नाही, पर्यायी बाळाचं वजन सुद्धा व्यवस्थित वाढत नाही. अशाच बऱ्याचशा गोष्टी असतात की ज्या न कळत पालकांच्या हातून घडत असतील किंवा बाळाच्या बाबतीमध्ये त्या होत असतील तर बाळाचं वजन हे वाढणार नाही. अशा कोणकोणत्या गोष्टी आहेत याबद्दलचा एक सविस्तर व्हिडिओ आत्ताच मी YouTube चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. जर तुमच्याही घरामध्ये आसपास शेजारी एखादं लहान बाळ असेल आणि या सगळ्या गोष्टी तुम्हालाही जाणून घ्यायच्या असतील तर हा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही पाहणं खूप जास्त गरजेचं आहे. आपला हा व्हिडिओ जर तुम्ही YouTubeवरती पाहत असाल तर खाली आडव्या त्रिकोणावरती डिटेल व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आणि जर तुम्ही इंस्टाग्रामला हा व्हिडिओ पाहत असाल तर स्टोरीमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता किंवा तुम्ही मला डायरेक्टली मेसेज सुद्धा करू शकता किंवा कमेंट करू शकता, लिंक तुम्हाला DM केली जाईल.